नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर टेक्निकल चावडी. या चॅनलवर आपण टेक्निकल टर्मिनॉलॉजी, तांत्रिक टर्मिनॉलॉजी अगदी सरळ आणि मराठमोळ्या भाषेमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण आणखी एका ए आय संबंधित विषयावरती बोलणार आहोत, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या संबंधित एका विषयावर बोलणार आहोत. आज आपण चावडीवर चर्चा करणार आहोत मशीन लर्निंगबद्दल. machine learning म्हणजे काय, चला समजून घेऊया. एखाद्या संगणकाला म्हणजेच मशीनला अनुभवातून शिकायला शिकवणं, अगदी जसं माणूस शिकतो अनुभवातून, यालाच म्हणतात machine learning. मशीनला माहिती दिली जाते, डेटा दिला जातो, त्या माहितीच्या आधारे मशीन प्रशिक्षण घेते आणि मग त्या प्रशिक्षणाच्या आधारावर ते मशीन निर्णय घेऊ शकते. machine learning यालाच म्हणतात. machine learning प्रामुख्याने तीन प्रकारामध्ये विभागले जाते. पहिलं आहे सुपरवाइज लर्निंग. तर लेबल लावलेल्या डेटामधून ते शिकले जातात. हे लेबल म्हणजे काय, तर आपण त्यांना कॅटेगराईज करतो, काही गोष्टींना आपण लेबल देतो आणि त्या लेबलच्या आधारे ते मशीन शिकते. आता हे लेबल आपण पुढे जाऊन एक्झाम्पलमध्ये बघणार आहोत. दुसरा प्रकार आहे अनसुपरवाइज लर्निंग. आता सुपरवाइज लर्निंग लेबल असेल तर अनसुपरवाइज लर्निंग म्हणजे लेबल नसलेल्या डेटातून शिकव शिकतो शिकणे म्हणजे मशीन हे स्वतःहून काही ले लेबल नसलेल्या गोष्टीतून पॅटर्न शोधून काढते आणि त्यातून ते शिकते, याला म्हणतात अनसुपरवाइज लर्निंग. आणि तिसरं आहे रिइन्फोर्समेंट लर्निंग. तर हे रिइन्फोर्समेंट लर्निंग काय आहे, तर प्रयत्न करून, ट्राय करून त्यातून ज्या चुका होतात त्या चुका समजून त्याद्वारे शिकणे म्हणजेच रिइन्फोर्समेंट लर्निंग. हे थोडं आता आपण थोडंसं टेक्निकल बघितलं आहोत, पण आपण ह्या ज्या टर्मिनॉलॉजीज आहेत ज्या मशीन लर्निंगमध्ये यूज केल्या जातात त्या आपण एका सोप्या उदाहरणाच्या आधारे शिकून घेऊया. चला तर मग आता थोडं सविस्तर पाहूया मशीन लर्निंगच्या काही महत्त्वाच्या टर्मिनॉलॉजीज. सो पहिली टर्मिनॉलॉजी आहे डेटासेट. डेटासेट समजण्या समजण्यासाठी आपण मागच्या व्हिडिओतल्या चिंटूला भेटूया. सो चिंटू एक शाळेतला हुशार विद्यार्थी आहे. एक दिवस त्याला शिक्षक एक काम देतात. काय काम देतात, तर प्रत्येक विद्यार्थ्याचे विद्यार्थ्यांच्या गुणांवरून तो विद्यार्थी पास आहे की नापास आहे हे त्याला सांगायचे आहे. आता चिंटू काय करतो, चिंटू मागच्या शंभर विद्यार्थ्यांचा रेकॉर्ड गोळा करतो आणि त्यातून बघतो की कोणता विद्यार्थी कशाच्या आधारावर पास आहे, कशाच्या आधारावर फेल आहे. सो अंडरस्टँड करायला की समजून घेण्यासाठी पास कोण असतं आणि फेल कोण असतं. हा जो डेटा चिंटूने वापरला आहे त्यालाच म्हणतात डेटासेट. जर तुम्ही प्रेझेंटेशनवर बघितलं तर डेटासेट म्हणजे काय, तर डेटा म्हणजे माहिती आणि Dataset म्हणजे अशा अनेक माहितींच्या उदाहरणांचा संग्रह, त्याचा वापर करून यंत्र, मशीन अभ्यास शिकवण्यासाठी केला जातो. सो मशीनला अभ्यास शिकवण्यासाठी, मशीनला लर्न करण्यासाठी माहितींचा आधार घेतला जातो, तो डेटा म्हणजे डेटासेट. तर या डेटासेटमध्ये चिंटू पाहतो की विद्यार्थी विद्यार्थ्यांचे मार्क्स आहेत, होमवर्कचे सबमिशन आहे, अटेंडन्स आहे, हे सगळं म्हणजे फीचर्स. आणि शेवटचं एक कॉलम आहे, त्यात लिहिलं आहे की तो पास आहे विद्यार्थी की फेल आहे. हा जुन्या शंभर विद्यार्थ्यांचा रेकॉर्ड जो तो बघतोय त्यात लिहिलेला आहे. सो फीचर्स म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीचे गुणधर्म आणि वैशिष्ट्य. जसे की एखाद्या घराचे किमती साठी त्याचा आकार काय आहे, त्या वन बी एच के आहे, टू बी एच के आहे, ते त्याच्यावरून त्याची किंमत ठरते. ते ठिकाण कोणतं आहे, त्या त्या खोल्या किती आहे त्याचे, यांना सगळ्यांना म्हणतात त्याचा फीचर्स. पण आपण जर चिंटूचं उदाहरण घेतलं तर चिंटूच्या उदाहरणामध्ये विद्यार्थ्यांना मिळालेले मार्क्स, त्यांचं होमवर्क सबमिशन, इंटरनल मार्क्स आणि अटेंडन्स हे महत्त्वाचं ठरलं जातं. तर ते आहेत त्याचे त्याच्यासाठी फीचर्स. आता आपण एक गोष्ट पाहिली होती लेबल. लेबल म्हणजे काय, तर लेबल ही अशी गोष्ट आहे की जी आपल्याला अंदाज लावायची असते. म्हणजे आता घराची घराची किंमत ही त्याची त्याचं लेबल झालं. ईमेल स्पॅम आहे की नाही हे लेबल झालं. तसंच चिंटूच्या उदाहरणामध्ये विद्यार्थी पास आहे की फेल म्हणजे रिझल्ट हे लेबल झालं, तर त्याला म्हणतात लेबल. आता आपण पाहूया मॉडेल आणि अल्गोरिदम. मॉडेल अल्गोरिदम आपण डिटेलमध्ये मागच्या भागामध्ये बोललोच आहोत आपण त्याच्याबद्दल. तर चिंटू हे सगळं शिकतो आणि एक फॉर्म्युला बनवतो की जर असं झालं तर हा पास, असं झालं तर हा नापास. सो हा जो फॉर्म्युला बनला आहे, जो आउटपुट आहे त्याच्या शिक्षणाचा, त्याला म्हणतात मॉडेल. आणि हा मॉडेल त्याने ज्या प्रोसिजरने बनवला आहे, ज्या पद्धतीने बनवला आहे, त्याला म्हणतात अल्गोरिदम. त्याने जो काही प्रोसिजर वापरली, जी काही पद्धत वापरली, त्याला म्हणतात अल्गोरिदम. सो जर टेक्निकल भाषेमध्ये म्हणायचं म्हटलं तर प्रशिक्षणानंतर जे तयार होते, जे गणित गणिती सूत्र तयार होते, जे जे नवीन माहिती पाहून निर्णय घेऊ शकते, ते म्हणजे मॉडेल. आणि अल्गोरिदम म्हणजे ती पद्धत किंवा प्रक्रिया ज्याच्या आधारे मॉडेल तयार होते. आणि त्यासाठी वेगवेगळे अल्गोरिदम्स आहेत, linear algorithm, regression, decision tree, असे वेगवेगळ्या प्रकारचे अल्गोरिदम आहेत. आपण त्यात डिटेलमध्ये जात नाही आहोत. तर थोडक्यात जे आउटपुट आहे ते मॉडेल, जे त्याच्या शिक्षणानंतर जे आउटपुट तयार झालं आहे, जो फॉर्म्युला गणित तयार झालेला आहे ते मॉडेल आणि जे ज्या पद्धतीने बनवले आहे ती पद्धत, ती रेसिपी आपण मागच्या भागामध्ये पोह्यांबद्दल बोललो होतो. जर पोहे हे आउटपुट आहे तर जे पोहे जसे बनवलेत ते algorithm आहे. सो जी पद्धत आहे ती algorithm. आता आपण काही महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत. एक म्हणजे training, त्याच्यानंतर testing, overfitting आणि underfitting. ह्या का हा काय प्रकार आहे? सो जो मॉडेल तयार करायचं कसं, हे मॉडेल तयार करायचं कसं, यासाठी चिंटूने अनेक वेळा प्रॅक्टिस केली असणार, खूप वेळा प्रॅक्टिस केली असणार की हे शंभर विद्यार्थी आहेत, हा पास आहे, फेल आहे, हा पास आहे, फेल आहे, कसं शिकायचं, त्याच्यात त्यांनी खूप वेळा प्रयत्न केले केला असणार. सो ते प्रॅक्टिस केली असणार, त्याला म्हणतात training. पुढे त्याला एक सेट ऑफ अ डेटा शिक्षकांनी दिला असेल, जो नवीन डेटा असेल, आणि त्या नवीन डेटावरती त्याने तो फॉर्म्युला जो त्याने मॉडेल बनवला आहे तो अप्लाय करून त्यातनी फाइंड आउट केलं यातला कोणता मुलगा पास आहे, कोणता मुलगा फेल आहे. तो त्या चिंटूने तो फॉर्म्युला वापरलाय, त्याला म्हणतात टेस्टिंग. त्याने त्या फॉर्म्युलाची टेस्टिंग केली आहे. कधी कधी काय होतं की चिंटू फार हुशारी करतो आणि सगळीच उत्तरं पाठ करून टाकतो, सगळंच पाठ करून टाकतो आणि नवीन गोष्टींना तो विचारात घेत नाही, त्याला म्हणतात ओव्हरफिटिंग. आणि कधी कधी तो उलट करतो, कधी कधी तो फार ढील देतो, त्याला म्हणतात अंडरफिटिंग. सो टेक्निकल भाषेमध्ये डेटा वापरून मॉडेल शिकवणे म्हणजे नवीन आणि पाह पाहिलेला नसलेला डेटा, नवीन डेटा आहे त्यावरती मॉडेल वापरून त्याचं ते कसं काम करतं हे शोधणे म्हणजे टेस्टिंग. मॉडेल जर फक्त training चा डेटा पाठ करूनच उत्तर देत असेल आणि नवीन गोष्टींना जर तो समजून घेत नसेल तर त्याला म्हणतात ओव्हरफिटिंग. आणि जर मॉडेल्स फारच साधं आहे, ते काहीही नीट न समजून घेता काम करत असेल तर त्याला म्हणतात अंडरफिटिंग. ओके, सो आपण training बघितलं, testing बघितलं, ओव्हरफिटिंग बघितलं आणि अंडरफिटिंग. आता आपण थोडं बघूया की loss function काय आहे, gradient descent काय आहे, epoch काय असतं आणि learning rate म्हणजे काय. हे काही मशीन लर्निंगमधले त्या टर्मिनॉलॉजीज आहेत. ठीक आहे, आपण loss function मागच्याही भागामध्ये बघितलं आहे. सो चिंटू काय करतो की शिक्षकाने जो चिंटूला डेटा दिला आहे त्याच्यावर जेव्हा तो मॉडेल वापरतो त्यावेळी तो नेहमीच बरोबर उत्तर मिळत नाही, काही त्यात चुकी करतो. ही चुकी दाखवणं, ही चूक आहे हे दाखवणं म्हणजेच loss function. आणि त्या चुकीवरती उपाय करणं, प्रयत्न करून पुन्हा पुन्हा प्रयत्न करून त्यात सुधारणा करणं म्हणजेच gradient descent. Okay, so loss function म्हणजे चुकी दाखवणं आणि gradient descent म्हणजे त्यावरती प्रयत्न करून त्या सुधारणं म्हणजे ग्रे gradient descent. आणि त्यानंतर येतं epoch. सो प्रत्येक वेळा जेव्हा सगळा डेटा चिंटू पुन्हा शिकतो. तो एक डेटा म्हणजे एक एपॉच, म्हणजे एक वेळा त्याने पूर्ण सर्कल कंप्लीट केलं की तो एक डेटा झाला. असं किती एपॉच तो करतो त्यावेळी तो परफेक्ट आन्सर देतो. तो epoch म्हणजे नंबर ऑफ टाइम रिसायकल, नम किती वेळा ती त्याने ती सायकल रिपीट केली आहे आणि हे करण्यासाठी त्याला किती वेळ लागतो, that is learning rate. तो किती लवकर शिकतो हे learning rate. So loss function म्हणजे जे चुकी आहे ते दाखवणं, gradient descent म्हणजे त्या चुकीवरती सुधारणा करणं, epoch म्हणजे तो जो शिक्षणाचा जो प्रशिक्षणाचा जो सायकल आहे तो पुन्हा रिपीट करणं, म्हणजे तो एक सायकल म्हणजे एक epoch, आणि तो किती वेगाने करतोय त्याला म्हणतात learning rate. So आता शिक्षण, आता त्याने शिक्षण चिंटूने सर्व शिकलेला आहे, ठीक आहे. आता त्याचा त्याची एक्झाम आहे. ओके, सो ते एक्झाम कोण करून देणार आहे, तपासणार आहेत, तर शिक्षक तपासणार आहे. तर शिक्षक काय करतात की त्याने जे काही शिकलं आहे, जो काही मॉडेल बनवला आहे, ज्या पद्धतीने जो उत्तर देतो आहे त्यानुसार शिक्षक चिंटूला गुण देतात. यालाच आपण फाइंड करतो, यालाच मशीन लर्निंगमध्ये काही टर्मिनॉलॉजी वापरल्या जातात. त्यात एक आहे accuracy, दुसरी आहे recall आणि तिसरी आहे precision. तर बघूया या तीन टर्मिनॉलॉजी काय आहे. सो शिक्षक चिंटूला गुण देत आहेत, तो त्याने अंदाजाने किती गोष्टी बरोबर केल्या आहेत त्याला म्हणतात accuracy. किती तो ॲक्युरेट आहे त्याला म्हणतात accuracy. त्याने काही गोष्टींना पास आहे, काही गोष्टींना फेल आहे. सो ते जे त्याने दिलेलं उत्तर आहे त्यापैकी किती खरंच पास आहेत, खरंच फेल आहेत त्याला म्हणतात recall. आणि जे त्याने पास आहेत सांगितलंय त्यात ते खरंच पास आहेत का, हे म्हणजे precision. त्यातलं किती precision आहे. So accuracy, recall and precision. So accuracy म्हणजे एकूणपैकी किती योग्य निर्णय आहेत, टोटल किती योग्य निर्णय आहे, that is accuracy. Precision म्हणजे जे त्याने पॉझिटिव्ह गोष्टी केल्या आहेत त्यात किती खरोखर पॉझिटिव्ह आहे ते झालं precision. त्यानंतर recall, जे खरंच पॉझिटिव्ह आहेत, जे त्याने पॉझिटिव्ह केले आहेत त्यात किती ओळखले त्याने, ते झालं recall. आणि शेवटचं एक एफ वन स्कोर म्हणून असतं, जे म्हणजे precision आणि recall यांचा किती समतोल आहे, यांचं काय बॅलन्स आहे, किती समतोल आहे, ते म्हणजे एफ वन स्कोर. सो आपण आता शिकलो, आपण बघितलं accuracy, precision, recall आणि एफ वन स्कोर. सो हेच होतं machine learning. चिंटू आपला एक मशीन आहे आणि त्याने machine learning केलेलं आहे. चिंटूने आपलं लर्निंग केलेलं आहे, त्याने एक मॉडेल बनवलेला आहे जो तो जो आपल्याला सांगतो की गुणां विद्यार्थ्यांचे गुण दिले की तो सांगतो हा विद्यार्थी पास आहे की नापास आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक बटनवरती क्लिक करा आणि ह्या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटेल चावडीवर, आपण तेव्हा नवीन विषयावरती बोलूया चावडीवरती. तोपर्यंत धन्यवाद.